आदेश नाही.
पण का आदेशच नाही?
तुम्ही नाही साहेब,
शेवटी माझ्याकडे
एक मिनिट,
गोंधळ करू नका कोणी.
खाली बसा. ऐका, एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या साहेब. आज 10 डिसेंबर जागतिक मानव अधिकार दिवस आहे. मानवावर तुम्ही अशा तक्रार करणार काय सांगा मला. बोला. आज मानव अधिकार दिवस सुद्धा आहे आणि न्याय दंडाधिकारी तुम्ही स्वतः आहेत. बोला, काय करणार तुम्ही याच्यावरती? बोला, आमच्या आदिवासींना काय करणार तुम्ही आज सांगा. मानव अधिकार दिवस आहे, तुम्ही उत्तर बोला मला. नोट करा सर्वांनी, आज मानव अधिकार दिवस आहे आणि मानव अधिकार दिवसामध्ये तुम्ही आम्हाला काय करा मानवासाठी?
आमची लोक मरताय तिकडे.
बोला.
एक काम करे, तो खणलाय त्याच्यात सगळी घाला ना गाडा.
नाही, बोला बोला साहेब.
मानवाला मारून टाका. कशाला ठेवला?
न्याय दंडाधिकारी आहे. बोला. तुम्ही तालुक्याचे न्याय हा, बोलू द्या, बोलू द्या, बोला बोला.
उत्तर तर ऐका त्यांचं.
हे बघा, तिथे काय कोणाचे हक्काचे काय पायमल्ली होणार नाही, पहिली गोष्ट.
हो.
नंतर भरपूर वेळा चर्चा झालेली आहे, सगळ्या शिष्टमंडळाला तिथं पंचायत समितीला बोलून केलेली आहे, कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली, तिथं सुद्धा शिष्टमंडळ बसलं होतं, त्यावेळेस सगळं इथं आले होते, त्यावेळेस पण चर्चा झालेली आहे. चर्चेतून मार्ग पण निघालेली आहे. काही गोष्टीला उपाय करायला, मार्ग काढायला वेळ लागतो. त्यानुसार जे ठरलं होतं की इमिजिएट जे महत्त्वाचे विषय आहेत ते लगेच हाताशी घ्यायचे. त्यानुसार 14 दिवस लोकांचे चेक 2 दिवसात तयार केले, बाकीच्यांच्या फायली तयार केल्या, 17 लोकांचे चेक वाटपायला तयार आहे. तर तुम्ही सहकार्य केलं तर सगळ्यांचे प्रश्न टप्प्याटप्प्याने सुटतायत ना.
त्याचा
सोडतो पण आहे. तुम्ही जर असं संविधानिक
आणि शेतीचं काय करणार? शेतीचं काय करणार?
ते सांगतो, त्या दिवशी एक मिनिट थांबा.
बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे.
त्या दिवशी जी प्रांत साहेब आणि आपले जे शिष्टमंडळात चर्चा झाली त्याच्यामध्ये जे मुद्दे आता सोडण्यासारखे ते सोडवण्याचे ते लिहून घेतलेले आणि जे मुद्दे आता आपल्याला तो वेळ लागेल, काही कागदपत्र जमावं लागतील, समोरच्याला अप्रोच करावं लागेल, ते मुद्द्याला पण टाइम दिला.
सर, तुम्ही ॲफिडेविट देता आम्हाला? ॲफिडेविट देता?
हा, बोला.
यांनी द्यावा ना.
आम्हाला हे सोडून अशा अशा प्रकारचा इतके दिवस लागतील आणि त्यानंतर हे आम्ही सॉल्व्ह करू.
यांना काय टाइम लागेल तर त्यांनी द्यावा ना.
आम्ही तर काय प्रांत साहेबांनी दिले तुम्हाला टाइम.
नाही नाही
नाही नाही, हे काय जबरदस्त तुम्ही बोलताय एक आणि त्याची हे घ्यायला तयार नाही, जबाबदारी घ्यायला तयार नाही.
जे प्रॉब्लेम सोडण्यासारखे होते तर ह्याचा बोरिंगचा साधा प्रॉब्लेम होता, तो आजपर्यंत सुटला नाही.
अरे पण ऐका ना तुम्ही,
त्यांचा बोरिंग गेलाय तर 7/12 ठीक होतं.
अहो, साहेब, तुम्हाला आम्ही नुसतं बोंबलत नाही, हे लोक लबाडी करतात आणि तुम्हाला मध्ये पाडतायत आमच्यावर कारवाई करण्यासाठी.
ऐका ना, त्या दिवशी ना ते लेखी स्वरूपात झालं की बाबा याच्यामध्ये आता पहिला मार्ग कोणता, दुसरा मार्ग, ते झालं ना त्या दिवशी.
मुतळक साहेब, आता ते काय झालं असेल, मला एक सांगायचं आहे बघा, तू कायदा सुव्यवस्था बिघडता काम आहे, तुमचं एक काम आहे, बरोबर?
तुम्ही नव्हते ना.
आम्ही तहसीलदार साहेबांशी बोलतोय, ऐका ना.
अरे पण ते आपलंच ना.
आपण आहे ऐका ना, आम्ही त्यांच्याशी बोलतोय, चर्चा करतोय.
माझं आहे ना ते.
साहेब, आता हे जे विवरणपत्रावरती जे जे आलेलं आहेत, बरोबर ना, ओन पेपरला काही आमचे कब्जेदार आहेत, ते सर्व गोष्टी आहेत आणि हा प्रश्न सोडवत नसताना तुम्ही हे काम चालू ठेवलेलं आहे, बरोबर. आणि हा विषय आता तुमच्या 2-3 वेळेला तुमच्या तोंडातून आले का वाद वाढवू नये, वाद वाढत चालणार, आम्हाला इच्छा नाही वाद वाढवायची. आज वातावरण सगळीकडे, आज आमचा समाज सगळं उड्यावर पडलेला आहे, आज आमची महिला चाललेली आहे, आम्ही कितपर्यंत सहन करणार? म्हणून आमची एक विनंती आहे, जे आता हे काम हे थांबवा आणि पहिलं चर्चेला हे प्रश्न सोडवा आणि मार्ग काढून टाका, नाही तर हे आम्हाला मग काय होईल, शेवट यांच्यासमोर जावं लागेल. आमची आणि यांची काय दुश्मनी नाही आणि त्यांनाही हौस नाही आणि आम्हालाही हौस नाही त्यांच्याबरोबर लढायला. म्हणून याच्यातून पहिले तुम्ही मार्ग हे काम पहिले बंद करा, त्यांना आदेश द्या.
जोपर्यंत मोबदला येत नाही तोपर्यंत बंद.
हे बघा, मोबदला वाटतं इथंच सोबत बरोबरीनं चालू आहे.
आणि हे प्रश्न सोडवा पहिले.
आणि मी तुम्हाला दाखवले का 14 लोकांचे चेक दिले, 17 लोकांच्या फायली तयार आहे, तुम्ही या ते लगेच होते.
आम्ही येतो ना, आम्ही येतो साहेब, पण तुम्ही सहकार्य करा.
अरे आणि सगळे
त्यांना ऐका ना, हे काम हे जबरदस्ती नका, सक्ती नका लावू.
हे जमीन
वेळ लागतो,
झाडाचे नको आम्हाला.
सोबत प्रश्न पण
जमिनीचं काय करणार तेवढं बोला.
जे काय असेल ते.
अहो, तुमच्याकडे विवरण पत्र आलेलं आहे, त्याच्यामध्ये कब्जेदार कोण आणि मालक कोण. मी हेच म्हणतो आहे की त्यांच्यामधलं डिस्प्यूट निघत नाही. मालकाने पैसे घेतले खरे, तुम्ही दिले खरे, आणि त्या मालकाची जमीनच गेली नसेल तर त्या मालकाला पैसे दिले कुठून, कसं त्याचा हा प्रश्न आहे की नाही?
मालकाला बोलवा.
घेणारा हा वेगळाच कोणतरी आहे.
हो सर, काय झालंय, ज्या माणसाची जागा तुम्ही ज्याला पैसे दिले, समजा यांना पैसे दिलेत, त्यांच्याकडे जागा पण आहे ना, त्यांच्याकडे जागा पण आहे, त्यांना तुम्ही पैसे पण दिले आणि या माणसाला तुम्ही जागा पण हिसकावून घेतली आणि पैसे पण दिले नाही, तर त्यांनी काय करायचं? तो भूमिहीन झाला ना, तो भूमिहीन झाला, तुम्ही त्याला सावकार करून टाकला.
हे बघा, आता त्या दिवशी
साधा प्रश्न आहे, लहान मुलाला समजेल.
प्रांत साहेबांनी पण सांगितले की आता त्यांनी बरोबर ना, प्रोव्हिजन करून
साहेबांना पण आम्ही हेच सांगितलं, ज्याला तुम्ही पैसे दिलात त्याची जागा आमच्या नावावर करून द्या, नाही तर त्याची जागा आमच्या नावावर करून द्या.
आम्हाला काय
साधा सर प्रश्न आहे,
साधा प्रश्न आहे ना.
केस वन बाय वन तर घ्यायला पाहिजे.
कुठे जास्त गुंतागुंती नाहीच मिळत त्याच्यामध्ये.
केस घेऊया वन बाय वन.
जोपर्यंत
या ना.
केव्हा केव्हा घेणार?
लवकर घ्या आता.
काम बंद करा.
काम बंद करून ठेवा, काम बंद करा.
प्रश्न
साहेबांनी फ्रीमध्ये मोजणी पण त्यांनी तरतूद करून ठेवली.
काम बंद करा.
करमत दादा, जोपर्यंत पूर्ण देत नाही तोपर्यंत काम बंद, नाही हे तसे टाळतात. त्यांचं काम तर होतंय ना.
नाही, त्याच्यासाठी
पहिली स्टेप आहे मोजणी.
शांत
मोजणी एकदा झाली, तुमची जमीन आहे ठरल्यानंतर मग कब्जा
अहो साहेब, आता पूर्ण भरणी व्हायला लागलेली आहे, तर कब्जा आणि हे कसं काय होणार? तुम्ही मला कसं काय करणार?
या जागेसाठी चाललंय, दुसरीकडे जागा आहे ते चाललंय.
चला बंद करायला लावा.
मी काय म्हणतो साहेब, ऐका ना, आपल्याला शांततेत विषय सॉल्व्ह करायचा आहे ना.
बरोबर.
तुमची इच्छा आहे का नाही?
आणि सोडवण्यासाठी आता आपण चर्चेसाठी बसलेलो आहे, बरोबर.
मग आपण त्यासाठी आलोय ना आम्ही.
आणि ती भूमिका आपण तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे ती. आपल्याला वाटतं का इथे काहीतरी गोष्ट वेगळा व्हायला असं काय?
चिघळावं, भांडण व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
बघा, ही भूमिका नाही, पण ही भूमिका याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उठून येतील.
असं तुम्हाला वाटतं का का इथे भांडण व्हावं आणि पोलिसांच्या माझ्या आमच्या संघर्ष व्हावा असं सर तुम्हाला वाटतं का?
हे बघा, तसं वाटत असं तर आम्ही चर्चेसाठी आलो असतो.
नाही, बरोबर.
नाही, चर्चा झाली तर प्रश्न सुटला पाहिजे. चर्चा झाली तर प्रश्न.
बरोबर ना, माझं तेच म्हणणं आहे, तसंच म्हणणं चर्चा जी असते, प्रश्न जसा असतो, प्रश्नाचं स्वरूप असतं, जटिलता असते, त्यानुसार त्याला वेळ लागतो.
बसा बस जाता का? आणि
तर आता जसं मी सांगितलं का दोन.